नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांसाठी पुढील चार दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. राज्यात पुढील चार ते पाच दिवस मुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर पुणे आणि नाशिक जिल्ह्यात पावसाने संततधार पावसामुळे नाशिकमधील गोदावरी नदीखाली विविध मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. पुण्यातील काही सोसाट्यांमधून अजून पाणी आहे. कालपासून थोडीशी विश्रांती घेतल्याने पुणेकरांना दिलासा मिळालाय. आज रविवारच्या तुलनेत पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता आहे. मात्र रविवारी अनेक जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता. काल अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळला. आज मात्र पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता असली तरी काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसासह वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुणे आणि सातारा जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. पुणे आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर अतिमुसळधार तर इतर ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मुंबईतही आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून अलर्ट येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. कोकणातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर नाशिक आणि कोल्हापूरमध्येही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान अकोला, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसासह विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्याचाही इशारा हवामान विभागानं दिला असून येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.